श्री स्वामी सन एकोणतीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस ची सत्तेचाळीस आयन दक्षिणायन ऋतू नऊ सत्तावीस पर्यंत नंतर वज्र करण बालो अकरा बावन्न पर्यंत नंतर तैतेल वार शनिवार चंद्रराशी कुंभ सूर्य राशी वृच्चिक दोघु राशी कर्क आजचा काळ सकाळी नऊ ते साडेदहा आजची गुरुवाणी खऱ्या शिष्याने आपल्या हृदयाच्या कोपऱ्यात आपल्या आदरणीय गुरुंच्या चरण कमलांची स्थापना केली पाहिजे मंत्र नागस्य कर्कटक ऋतु राजश्री सूर्यनारायण विभूती मार्गशीर्ष अथवा सहसे मास सूर्य अंशु ऋषी कश्यप यक्ष ताक्षर्य गंधर्व ऋतुसेन अप्सरा उर्वशी नाग महाशंक राक्षस विद्युत करावयाचा ओंकार ओंकारयुक्त प्राणायाम ओम तत्साल आजचा दिवस सर्वांना श्री स्वामी समर्थ महाराज व परमपूज्य गुरुमाऊलींच्या आशीर्वादाने शुभ जावो श्री स्वामी समर्थ रोज पंचांग वाचनाचे फायदे तिथीच्या वाचनाने वैभव स्थिर होते नक्षत्राच्या वाचनाने पापांचा नाश होतो वाराच्या वाचनाने दीर्घायुष्य प्राप्त होते योगाच्या वाचनाने वियोगाचा नाश होतो करण वाचन केल्याने इच्छापूर्ती होते सूर्यनारायण विभूती नावी रोज वाचनाने सर्व पातके नष्ट होतात सुला भागवत ग्रंथ स्कंद बारा वा अध्याय पाच मध्ये दिले आहे रोज ओम उच्चारणामुळे गळ्यामध्ये कंपनी निर्माण होतात याचा थायरॉईड ग्रंथींवर सकारात्मक परिणाम होतो ओंकार साधनेमुळे तुम्हाला मानसिक आणि शारीरिक दोन्ही प्रकारे ऊर्जा मिळते यामुळे तुम्ही दिवसभर ताजे तमाणे आणि आनंदी राहता परिणामी आरोग्य निरोगी राहण्यास मदत होते